रक्तामंदी उसळता लावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला.
या राहुल गांधी साहेबांच्या जाहीरनाम्याने पूर्णपणे सोडवला. तो असा की ज्याची जनगणना जी आहे, आपापल्या सगळ्या समाजाची, सगळ्या जातीची जनगणना या देशामध्ये जात न्याय करायची आणि त्यांचा कायमस्वरूपी जितनी जिसकी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी, त्याला त्या त्या प्रमाणामध्ये आरक्षण देण्याची सगळ्या समाजाला व्यवस्था केली. किंबहुना जर आरक्षण देताना लोकसभेतला कायदा 50 टक्क्याच्या मर्यादेचा आडवा आला, त्याची सुद्धा मर्यादा वाढवून देण्याची भूमिका या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आली. म्हणजे सगळ्या समाजाचा कायमस्वरूपी आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याची भूमिका घेतली. हा जाहीरनामा राहुल गांधीला का
रक्तामंदी उसळता लावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला. वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.